या पटापट सर्वजण लाईव्ह वरती. स्वागत आहे तुमचं. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. स्वागत आहे लाईव्ह वरती. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? या सर्वजण पटापट लाईव्ह वरती. कसे आहात सगळेजण?
जेवण वगैरे झालं का सर्वांचं? Shri Swami Samarth सर्वांना स्वागत आहे तुमवरती. कसे आहात? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. हॅलो, आप कैसे हो? मी ठीक आहे. लाईक करा, सपोर्ट करा प्लीज. Shri Swami Samarth. कहाँ से हो आप? मैं पुणे से हूँ. Video Rihan SK. Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. लाईक करा प्लीज, सबस्क्राईब पण करा, सपोर्ट करा. शादी की हो या दिख रहा नहीं है क्या? शादी का तो है. <laughs> Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
बच्चे हैं आपके? जी. Shri Swami Samarth, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. प्लीज लाईक करा. चॅनलवर 20 जण आहेत. लाईक करा प्लीज, सपोर्ट करा, सबस्क्राईब पण करा. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? व्हिडिओ कुठून पाहता ते पण सांगा मला, कमेंट करा. मेरा भी शादी हुई है. ओके, आपकी भी शादी हुई है क्या? लाईक करा प्लीज चॅनलला. हाय, जेवण झालं का तुमचं? हो रहा है. भैया जी, कमेंट अच्छे से करिए कीजिएगा. Shri Swami Samarth, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. लाईक डन करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? लाईक करा प्लीज. Shri Swami Samarth सर्वांना. लाईक करा चॅनलला. कमेंटही करा. Thank you. हाय, जेवण झालं का तुमचं?
हो का? कमेंट करा व्हिडिओला, लाईक पण करा. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? व्हिडिओ कुठून पाहता आहे तुम्ही? बाय. लागलो कामाला. Shri Swami Samarth. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? लाईक करा व्हिडिओला, कमेंटही करा. 10-15 मिनिटच आहे मी व्हिडिओ लाईव्हवर. सपोर्ट करा प्लीज, सबस्क्राईब पण करा व्हिडिओला. Shri Swami Samarth.
10 मिनिटच आहे फक्त आता मी लाईव्ह वरती. Shri Swami Samarth, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. Shri Swami Samarth, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा. कमेंटही करा.
हॅलो, स्वागत आहे लाईव्ह वरती तुमचं. Shri Swami Samarth कमेंट करा. 5 मिनिटच आहे आता लाईव्ह वरती. हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. कसे आहात सर्वजण? लाईक करा व्हिडिओला, सपोर्ट करा. कमेंट केलं तर बोलन ना मी. सपोर्ट करा प्लीज. जेवण झालं का? व्हिडिओ कुठून पाहताय? एक 5-10 मिनिटं आहे आणखीन लाईव्ह वरती मी फक्त.
पुणे. पुण्यावरून बोलताय का तुम्ही? आम्ही पण पुण्यावरूनच बोलतोय. काय करत आहात तुम्ही? काय हो? तुम्ही तर म्हणलो जेवण झाले म्हणून. बसलो हो का? बरं. कोणीच नाहीये. जेवण करून हो का? चांगलं होतं का वांग्याचं भरीत? लाईक करा ओ प्लीज. एकटीच बडबड करतो. एकटीच बडबड करतो. करते हो, एकटीच करते. काय करू मग, कोण कमेंटच नाही करू लागलं तर. कमेंट केलं तर बोलू की मी. कोणीच नाही ऑनलाईन. येतील आता नंतर पण करणार आहे. तुम्ही आहे की मला. झोपले असतील सगळेजण जेवण करून. पापाच्या नंतर ऑनलाईन करायचे. हो, करते आता. शिवांश आला, त्यांनी गेले ना ट्युशनला, मग करते ऑनलाईन. मी बिझी होणार आहे आता. तुम्ही आजीपर्यंत करा, मग मी बंद करते लाईव्ह आता. झालंच आता. शिवांश येईलच थोडा वेळ. त्यांना आलं की लाईव्ह बंदच होणार आहे ना. ते परेशान करतं मग मला. सगळेजण जेवण करून मस्त झोपले असतील.
लाईक करा व्हिडिओला. लाईक फ्रीमध्ये आहे. तुमच्या एका लाईक मुळं काही एवढं हे नाही होणार, तर लाईक करा प्लीज. झाला आता एक 5 मिनिटं असेल मी लाईव्ह वरती. आवाज इकडं खूप येतोय. कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे आमच्या इकडं. खूप आवाज येतो. दरवाजा बंद केला तरी येतो. झोप येते तुला, झोपतच नाही. काही मेसेज करू नका. झालं का तुमचं काम? काम झालं का तुमचं? बंद करणार आहे मी लाईव्ह आता. किती वाजले? एक 2-4 मिनिटांनी करते बंद.
आदी तूच अंती तूच.